चला आता सकाळपासून नेक्स्ट तयारी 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 बायकांची बाग दुपार झाली बघ आता.
चला, सकाळपासून निघता निघता म्हणल्यापासून काय दुपार झालं तर काय आम्ही काय तसलं काय झालं नाही, हा या साडीवर चालू आहे आम्ही. हा.
तेच की मग या साडे आले तरी नटन वाटण संसार नाही वाढदिवस.
तुम्ही काय भांडून नकारावं लागतो नका माझ्या संग.
मग आपल्याला काय तर आम्ही काय पाऊस, हा आता हे पाऊस पाऊस वातावरण हे झालंय, बाहेर निघावं लवकर असलं काय नाही.
बहिणीची कडवडाची तेवढाच येत की माझी बहीण तुमची ठेवली लगेच. होय, तेवढंच याड आहे तुम्हाला.
हा मग काय तर आता आलोय.
तिथं जाऊन काय लगे अं, स्वयंपाकाला घालता का आम्हाला लगेच?
मग काय जरा काहीतरी करू लागलं पाहिजे, आपलं लागलं पाहिजे बायका बायकांचं. तर आता आलोय आपण जवळजवळच आलोय असं वाटतंय आपल्याला.
करू तरी काय होतंय?
हा असं
जवळ जवळ अजून लांब आहे.
किती लांब आहे अजून? दहा किलोमीटर राहिले का आता?
तिला सकाळी पण सांगितलं पाऊस आहे.
हा
सकाळीच मला अडव बोलली, सगळं झाल्यावर खायला घे म्हणते मला.
होय,
मग पाहुण्या रावळ्याचं काय काम असतंय, खायला जाते.
बर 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 चालतंय.
मग लगेच मेहुणीची माया येते तुम्हाला लगेच.
मग माया येणारच की आपल्याला, लाडकी मेवणी आहे माझी.
होय, लाडाची ठेवणी.
हा
बघू की आता काय काय केलंय तिने जेवायला.
बर बर चालतंय, बघूया तिथे गेल्यावर जरा. चालू आहे आता,
मला नाही माहित, नाही माहित.
माहित नाही तिला बायकोला काहीतरी घेतलं नाही मग ते रुसली हो, असे तोंड केलंय तिनं. हा काय केलंय?
मला भांडण का आणलंय कशाला तुझं?
भांडणं नाही करायचं आता.
मग
आपला काय तुझा वाढदिवस आहे, तुला काय घेतलं नाही, तु तुझा वाढदिवस आहे का?
गाव बघल तेव्हा त्याच साठीवर, गाव बघल तेव्हा त्याच ह्याच्यावर.
हा मग आता आम्ही आता आम्ही इथं कपडे बिपडे बैले आहे तीच असते ती का नाही?
जरा टक्के काय झालं नाही वाटतंय तुम्हाला? तुम्हाला कोण बघतंय?
कोण बघतंय म्हणजे आम्हाला काय माणसं बघत नाही ते वाटत.
होय, बघत असते.
हा
जरा सुद्धा प्रत्येक वेळेस गिफ्ट काय घ्यायचं म्हणलं हे झालं की पुरीला तर गिफ्ट घ्यायचं नाही ते.
होय. तर आता आलोय आपण आता <laughs> जवळजवळ आलोय बैल.
असू द्या, राहू द्या.
आता शिटी लागली इथनं पुढं बरं का, लागली का? तोंड फुगावले बायकोनं <laughs> काय घेतलं नाही म्हणून. आता हिला काय घ्यायचंय आता? काय नवीन आहे का आता? झाली की वीस पंचवीस वर्ष, आता काय याला करायचं आहे? हा फुगायचं असलं तर मग काय करतो, तुला इथं सोडतो, माझ्या मी माघारी जातो बघ, तुला सांगतोय. काय उतरवायचंच तुला, तुझा मग एसटीनं. हा जाते एसटीनं. तर आलोय की आपण जवळजवळ आता. हा आता फुगली बायको, आता जवळजवळ आलंय.
आलोय.
काय वाद काय घालाय नाही बरं का, तुला सांगतोय. आणि तिथंच मी सोडणार आणि जाणार, तुमच्या तुम्ही वाढदिवस करून या आणि एसटीने येतोच तू.
जावा
काय काय जाऊ का?
जावा जावा की मग.
बर बर चालतंय मग. हा तर कुत्रा आडवा आपल्याला <laughs> आधीच पांढरा आहे आणि आधीच बायको फुगलेली असती, त्यात काय तर वाद वाद नको.
काळ नाही पांढरा आहे.
तर बरं असू दे, मी खाली थांबतो, तू झाल्यावर मला फोन कर. हो काय फुगू नको तशी, तुला सांगतोय, नाहीतर गाडीवरून उडी टाकायला होती, उडी टाकशील.
मला सांग, मला सांगू नका. मीच टाकली उडी.
काय गाडीवरून उडी टाकशील, टाकू नको गाडीवरून उडी. काय फुगली ना अशा फुगून बसायचं नाही अजिबात, तुला सांगतोय. नीट असा जरा आपण कशा कार्यक्रमाला चाललोय, काय चाललोय, हा वाढदिवसाला चाललोय, हा कळत नाही का तुला? फुगून बसायचं नाही. काय सगळं माणसं म्हणणार लागा ह्यांचं काय जरा भांडण कुठं चाललंय घरी करा सोडून. हा काय हो बघ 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 बघ. आता हे असेच फुगून राहणार कायम बरं का, असेच कायम फुगत राहणार आहे. फुगले तर फुगू द्या, काय नाही तिथं सोडतो आणि जातो माझ्या मी निघून. काय करा वाढदिवस नाही परत तिकडची रागाला जाते अजून काय झालं म्हणून. पण असू द्या आता लांब नाही, आता थांबणार निघून जाणार काय. हो चालतंय, तर चला बघूया आता कसा वाढदिवस होतोय. त्याच्या नादाला लागून पाहुणे नावं ठेवायची मला, त्यामुळं काय नाही आपलं घरचं घरगुती रोजच्या रोज असंच भांडण ठेवायचं काय. चालतंय, ओके.
आले बघा बहिणीच्या घरी, बहिणीने काहीतरी आईला चहा बी करून दिलाय आता आणि बाहेर गेली आहे बघा तिनं. ही मोहर
का हो? असं का तोंड पाडून बसला?
कुठं काय केलंय तर काय झालंय तेव्हा?
असं येताना किती फ्रेश फ्रेश होत, आता काय झालं?
मग तो आणि तुझ्या तुझ्या भावाला तुला कळत नाही काय?
आता मला काय गुंडाळायला लागला हो कशात?
मग तुझाच भाव आहे की, मला असा गोंधळ करायचा होता, कशाला बड्याला घेऊन आलाय मग तुम्ही?
कशाला आलो म्हणजे?
मग मग का नीट का हे करायचं कळत नाही वय? नवऱ्याकडे आता बर्थडे लेकीचा बर्थडे आहे.
तुम्ही कशाला नवऱ्याच्या गाडीवर बसला? आपल्या आपल्या भावाच्या गाडीत बसून यायचं होतं की थाटात.
मला पुरीला गिफ्ट घ्यायचं होतं म्हणून मी आली होती अगं नवऱ्याच्या गाडीवर.
मग चट त्यांनी घेतली असती की गिफ्ट.
काय त्यांना कळतंय का? काय ढेकळं काय ती वय? तू पण मला लगे हे करायला लागली, भावाच्या गाडीत यायचं होतं बसून. भावाच्या गाडीत तर येणारच होती बसून, पण आणि नवऱ्यानं लगे हे केलं की लगेच मध्ये
दोघांच्या काय कुरबुर झाली. काय केलं त्या नवऱ्यानं?
नवऱ्यानं. जावा तिकडं बघा जावा. आता माझ्या लेकीचा बर्थडे आहे, आपला बर्थडे आम्ही करतो आणि मग आता नवऱ्याला आता उद्या बघते घरी गेल्यावर आता.
हा?
हम्म.
हम्म, तेवढंच येते या.
मग तेवढंच येणार आहे. आणि तुला पण सांगतेय बघ
ए काय का तुझं?
काय आहे म्हणजे.
सारखं नवऱ्या संग भांडणं करते करते करते.
हे नवऱ्या संग भांडण केले ते ते केले ते मग आपल्याला गोड बोलाव का? आपल्याला पण ओढायला लागले त्या त्याच्यात.
सारखं ठिसपी ठिसपी चालू असते या पुरीचं. काय का नसते थोडं सुद्धा.
तरी म्हणलं भाऊ भाऊ का कमी व्हायला लागले तर ह्या का वाढायला लागल्या?
तरी मला वाटलं कशी मेहुण्याची बाजू घेणार अगं तू. हा मला काहीच वाटत नाही, मी सगळी पहिली सोडून दिलेली आहे.
अगं तुला काय वाटतं बिटतं का? हा नवऱ्याचा जीव नवऱ्याला बोलून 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 नवऱ्याचा जीव खाऊन एवढं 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 केलंय नवऱ्याला आणि
खंगून खंगून पाक एवढं एवढं झालं.
तुम्ही नीट बोलताय का नाही मला सांगा नीट, नाहीतर मी माघारी जायला तुम्हाला सांगते या.
स्वतः माझी असं झाली आहे. काय करायचंय काय करायचंय काय
हा काय करायचंय मग? तुम्ही का लागलाय दोघी ताटाला माया संग?
म्हणजे तुझं असं म्हणणं आहे की आम्ही दोघी तुझ्या नवऱ्याला भांडू?
ए नाही, आमचं तसं काय म्हणणं नाही. बड्डे झाला केक कापला का जावा माघारी. काय माघारी मग तुम्हाला काय घरी बसून ठेवायचंय का?
ए वांग शिजलंय ग, बंद करा.
लय टकुराय खाते ते.
तुझं म्हणणं काय आहे ते सांग.
काय सुद्धा म्हणणं नाही माझं.
भाऊजीला काय म्हणायचंय?
मला जावा तिकडं बघा, जावा तुमच्या तुम्ही तिकडं, मला काय सांगाय नाही.
द्या ना गिफ्ट बाचीचं माझ्या.
धर घे.
आणि जा तू घरी.